नमस्कार, मी प्रवीण, MarathiBhidu या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कोकणातून एक महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज समोर येत आहे. ती ब्रेकिंग न्यूज पाहण्याआधी आपण आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर लगेच सबस्क्राईब करा. शिवसेना ठाकरे गटाचे कोकणातील नेते माजी आमदार राजन साळवी हे उद्धव ठाकरे यांना धक्का देण्याच्या तयारीत आहेत. राजन साळवी हे शिवसेना ठाकरे गटाला सोडचिठ्ठी देत भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची शक्यता चर्चा अशा चर्चा सूत्रांच्या माध्यमातून समोर येत आहेत. बारा जानेवारी रोजी शिर्डी येथे होत असलेल्या भाजपच्या अधिवेशनामध्ये राजन साळवी हे भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये झालेल्या पराभवानंतर राजन साळवी हे काहीसे अस्वस्थ असल्याचे समजते. विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान तसेच निवडणुकीनंतर वरिष्ठ नेतृत्वाकडून दखल न घेतल्याची राजन साळवी यांची भावना आहे. तसेच राजन साळवी यांच्या पाठीमागे पुन्हा एसीबीच्या चौकशीचा ससेमिरा लागण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे आता राजन साळवी हे शिंदे यांची शिवसेना किंवा भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा कोकणामध्ये चालू आहे. राजन साळवी हे तीन वेळा राजापूर विधानसभा मतदारसंघातून निवडून आले आहेत. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत यांच्याकडून राजन साळवी यांना पराभवाला सामोरे जावे लागले. विधानसभा निवडणुकीमध्ये झालेल्या पराभवामुळे राजन साळवी काहीसे अस्वस्थ असल्याचे वृत्त समोर येत आहे. राजन साळवी यांनी शिवसेना ठाकरे गटाला सोडचिठ्ठी दिल्या दिल्यास कोकण पट्ट्यामध्ये उद्धव ठाकरे यांना हा सर्वात मोठा धक्का असू शकतो. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये उद्धव ठाकरे यांच्याकडे bhaskarjadhav व राजन साळवी यांनी उद्धव ठाकरे यांना शिवसेना पक्ष फुटीनंतर खंबीर साथ दिली होती. पण पक्ष नेतृत्वाकडून आपल्या आपला पडत्या काळामध्ये आपल्याकडे लक्ष दिले जात नाही अशी भावना राजन साळवी यांनी व्यक्त केली आहे. येत्या बारा तारखेला राजन साळवी हे भाजपमध्ये प्रवेश करू शकतात. भाजपमध्ये प्रवेश करत त्यांच्या मागे सुरू असलेल्या चौकशींचा ससेमिरा काहीसा थांबू शकतो. तसेच त्यांचे राजकीय पुनर्वसन सुद्धा भाजपमध्ये होऊ शकते. उद्धव ठाकरे यांच्यासाठी हा सर्वात मोठा धक्का मानला जात आहे. अशाच नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी MarathiBhidu या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.